का असं उभा राहिलाय का?
न्या जा की पोरं घालवाय शाळेत.
पोरं घालवाय
हा
कमर का हात देती पूनम.
मग काय करू आता?
आणि ही पूज आणि ही पूजा काय तुझा पाठच सोडना झाली.
लय झाडा लागला रे आता.
पूजा फुगीर पूजा न गर्विष्ट. ए पूजा पूजा
काय होत या? काय होतंय बघ.
काय होते रे? ए सरगर साहेब जिंदाबाद.
अरे गा बस किती आवाज द्यावा करू.
काय रे राग येतोय का तुझ्या बायकोला बोलल्या ना?
आ
मग
अरे राग नाही
काय चाललंय मग हनुमंत आबा?
खा की पेड हिनं पोरी खाती देवात
कशाच पीड आला का पोरगी का कसलं पावडर लावली का हिंमत लावली आहे? ए नकटिया लय जागापणा करतोय या.
तुम्हाला ना अशी अशी करते ते चालू
लय रे लय.
आणू मला पेडा ग. अरे देवा मला म्हणलं तोंडात घातला सगळा. लय आगाव
अगं तू शाळेत चालली का पिशव्या घेऊन?
वर चालली ती बापू जात नाही आज शाळेत.
का
फक्त मी बालवाडीला एकटी बसणार.
काय माहिती नाही म्हणतोय.
तू एकटी बालवाडीत बसणार?
हा.
हा मॅडमला म्हणायचं चांगलं शिकवा.
हा
बाय बापून काल तसला गोळा मोपला नाही त्या.
मोपलंच नाही ते बी.
गोळ्या बसल्या.
हा, मी मोपलं.
तुला मोपाय सांगितलं ते बी.
बा- बापूला पण सांगितलं होतं, बापू मोपत नाही.
असं भीतोय का बापू?
हा.
तुला तुला येतं का मोपायला?
बापू दार आहे नवीन असेल.
शाने माझी बाया.
एका कला उठून सांगते मोपत.
होय.
तुझं दप्तर लय खाली झालं ग.
पाणी घेतलं का तुझ्या बॅगमध्ये? आड राकोड कर की बॅग तिची, बंद आकोड कर.
बॅग लांबडी झाली.
बस की.
तर मित्रांनो बघा नवीन बॅगा सगळ्यांना आणलेत बघा. त्या दिवशी दोन हजार रुपये गेलं बघा सगळ्यांनी.
कसले आहे ते सांगा कमेंट मध्ये.
कशा आहे त्या नक्की शाक शाक.
हे बापूची आणि कुठाची शेम आहे.
ही बापूची, ही गुड्डाची, ती मोनाची, ही दिदाची. दोन हजार रुपये गेले टोटल सगळे. वया पेन अनकल्पी घरात लावाय फळा, आबासाठी फळा आणलाय पोरांना शिकवायला का नाही आबा?
इकडे इकडे. हा, का आम्हाला अशी काय आणलाय?
होय, आज सध्या पण घे त्यांना.
आज संध्याकाळपासून अभ्यास. या आणू आणूला पण पाठी आणली बघा. ह्यांना अभ्यास करू देत नाही म्हणून आणूला पण पाठी आणली. या
कुठे आहे आणू तुझी पाटी?
मला थांबा.
आणू तुझी पाठी कुठं आहे?
बापूला घेतली म्हणतोय.
होय नाव सांगायचं एवढं एक नंबर हाया.
अभ्यास कर. पेन्सिल कुठं आहे?
कोणा बा अनुज आहे का पाठी ती?
हा
हा.
अनुला गोल गोल काढा देत जा बरं.
ती गोल काढ म्हणलं का उभी रेष वरतोय.
अगं तेवढं तर काढ दे, वय आहे का?
आणि पावसात ना पावसात थांबायचं होतं. पाऊस आला तर दप्तर भिजल.
पावसात येऊ नका. आणि सरांना सांगितलं अभ्यास केला का सगळा?
तो तुम्ही तिकडे पेन्सिल आणि ते घेतले होते.
सगळा टोटल गणितही सोडा सांगितलेली. मोना मोना तो काल गेली ना शाळेला. मोनाची आजच्या बसनं बघा ती मोनाचा आधार कार्ड द्यायला लागल. बरं झालं शाळा जायला लागतो मोनाला.
आण का आधार कार्ड?
सरांची गाडी घ्यायला लागेल आता जाऊन.
आणि हे
मोना तुला सर आहे का मॅडम आहे त्या?
हिचं नाही लागत, ती पहिली नाही.
मॅडम मॅडम
काय आहे त्या? मॅडम.
तुझं नाव काय आहे?
<laughs>
काय सांगते मॅडम नाव विचारलं?
ती बुबलिया ती
तुझं नाव काय आहे?
आणू म्हणायचं.
बुबलिया ती बुबलिया.
काय आहे? बुबडी आहे.
तिला नाव विचारा की तुझं.
तुझं नाव काय आहे?
अनुष्का
अनुष्का म्हण की.
म्हण अनुष्का म्हण. काय त्याच्या आईला आवडीन नाव ठेवलं चलते ना अनुष्का, फर काय करायला तिला बोलायलाच येईना.
अनुष्का.
लिवला जोड अक्षर नाव तुम्ही.
हे कसं असतंय बाकी. अनु तू जाते का शाळेत? हा अनुच काय नाही, अनु कुठे बी जाती या.
आणून मी बाली माझं नाव सांगते.
तुझं नाव काय आहे?
अशक्य आहे अशक्य.
अनु म्हण, अनु म्हण,
अनुजा आणि
म्हण म्हण अनु. आ?
उगाचच पडतंय
आता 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 चेकाळ तुम्ही पोरं गेल्यानंतर नाही करमत. आज हाय बापू घरी म्हणा.
आरती घराच्या मागे सारखं बघतोय.
घराच्या माग सारखं येडा काढतोय कुठे ती बघायला.
पोरं शाळेत गेले घरा मागे येडं काढतंय पोरं कुठं हुडकायला,
बापू तू दप्तर घेतलं बापू.
त्याला अडकवायचं आहे. नसतंय बघ आता किती.
थांब थांब बंद बारीक करू दे.
<laughs>
अरे बांधले का नको.
अगं लेडीज आहे बरी, इतकं ढिलं करते तुम्ही.
शाळेत पोरं घाला म्हणलं लय त्याला टपटपीत त्याला.
अरे बाबा आता गरीबाचा काळ नाही भाव. काय ताय मग का कुचामली जशी?
काय कर बसली बायानं, काय करायचंय बरं नाही जीवाला माझ्या.
आबाळ आलंय. आव मला तिखट भात पोरं घालून येताना कडे घेऊन या.
बरं नाही मग चल दवाखान्यात नेतो.
कल्याण
जायचंय पण अजून लेकरं घालवायची, चटणी करायची, मीच कुठं दवाखान्यात जावं.
कशी पावडर लावली?
जावा तुमचं तुम्ही, माझी मी करते करते मी चटणी.
चला की
का झालंय तुला दवाखान्यात जायला?
काय हात पाय दुखते ताप येते
काय त्याच्या आईला मग असं बाय बघितली का देपाडच्या देपाडानं कारण सांगते.
अरे काल पोळे खाल्ले दहा पंधरा हाणले,
किती
कशाला
पंधरा पोळ्या खाल्ल्या म्हणून ती पाय दुखायला लागलं.
लगान लोकांचा पोट लोकांना हिसाबात खात जावा.
हव उलट मला म्हणले दररोज दोन तीन पोळ्या खाणारी बाई दोन पोळ्यावर सुटली आज, अशी मला म्हणते मला.
दोन पोळ्या म्हणजे का कमी झाले का आता?
हं बारीक झार पोळ्या आपल्या पोळ्या
दोन पोळ्या? आबा बाबा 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 ताईनं दोन पोळ्या खाल्ल्या.
आ तुम्ही दहा चपात्या खाल्ल्या की म्याच वाढल्या की तुम्ही म्याच वाढल्या तुम्हाला दहा चपात्या.
आबा बाबा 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 बाबा. <laughs> आलो
आणून दप्तर घेतली शाळा चली आणा.
आनो किधर चला रे? अनु अनु आमची शाळा शिकणार आहे, थांबणार की दीदी पैसे थांबणार ती.
तिला सोडलं तर थांबल का होती शाळेत? पोरं मारत दोघांची.
नाही थांबत
आ
गंगाची मुंडी हयात.
घसरगुंडी आहे का? हो की जायच म्हणतो या.
छाया छाया हे हे नका म्हणतोय, हे जायचं म्हणतोय, हे रडतंय जात नाही.
नेऊ का एकदा का त्याला? त्याला धपकं देऊन न्या त्याला, आजच्या दिवसच थांबवायचं, उद्यापासून धपकं त्याला देऊन मॅडम पैसे बसवायचं.
हो शाळेत जातो शाळेत जातो का जा मग
जा बी शाळेत.
लाड त्याचा करायला नाही अजिबात असा
तासभर बसून पुन्हा माघारी या बरं.
बिन दप्तर झाला ना बिन दप्तर.
स्वटाक होईल तसाच. तुम्ही त्याला शरीरामागं फिरवून फिरवून गोटा केलं या.
वज लागतंय का आणू का?
अनुराधा मोना कशी बसते ते शाळेत?
मी
असंच असता का दप्तर अडकून?
दीदीला दीदीला माझ्या कोण नव्हतं तेव्हापासून बघतीय. कोणाचा फोन आला अजून?
मॅडमला फोन आलेला आहे.
मी अडवलं कुठल्या मॅडमला?
अनु अगं लय दप्तर आहे की.
gavthi punam.
तुझी मॅडम आहे का ती?
मग अ, अनु, दप्तर घेऊन कुठे चालली?
आ
कोणाचा फोन आहे?
महत्वाची सूचना, तुमचा बॅलन्स संपत आलाय
आता कामाला जा दोनशे रुपये ना, त्याचा बॅलन्स टाक.
आता इकीच्या सुद्धा मोबाईलवर बॅलन्स टाकत नाही.
नका टाकू, मला काय घ्यायचंय ना.
हा, अजिबात मोबाईलवर बॅलन्स टाकत नाही.
चला जाऊ
शाळेत जाऊ, चला चला शाळेला.
आम्ही गाडी चला वाट्या.
ए डबं घेतलं का?
होय,
तर बघ आधी बघा घेतलं का
डबं घेतलं प्रत्येकाने?
डब गेला तर पोटानं उपाशी मारचाल. आर पोरानं भात करते का?
पाणी घेतलं पाणी भरून.
हा हा कधी कधी आमच्या मैत्रिणी आम्हाला टोपलं देते ती खायला.
भात करते का? काय देते?
बाई?
आणि तू डबा तर रोज देते का त्यांच्या टपल्यात का बरं खाते?
खात नाही कधी देते ते आपल्या मैत्रिणीला.
आपल्या मैत्रिणीला देते ते, आम्हाला देत नाही काय मग?
तुम्ही देत होता का लहानपणी? अरे येणं काढलं.
कसं काढलं म्हणते.
पप्पा चला की.
तुम्हाला देत होते का मैत्रिणी खायला?
आम्ही काय, आम्ही दोघीच एक डबा नेत होतो.
दोघीत. ताईन ते ताय ताईन ते एका वर्गातच आहे ना?
आमच्या जावा जावा दोघी एका वर्गात होता.
मम्मी दप्तर घाल म्हणताय पोरगी.
मी आधीच निघली शाळेत जरा व.
पीएच डी झाली आहे ना तुमची?
हा तसली जावे आमची अं, काय
पीएच डी झाली आहे ना?
ग्रॅज्युएट
हा
एम पी एल.
ग्रॅज्युएट झाले.
हा
मम्मी पोरगा दप्तर घाल म्हणताय.
तुम्ही लगा शास्त्रज्ञ होया पहिला दोघी जण.
मम्मी पोरगा म्हणताय दप्तर घाल.
मग झालो असतो पण काय करायचं,
पोरग म्हणतो ती पोरगी. तुला का मी काढ म्हणली का?
पोरगी लय आगाव आहे.
काढ म्हणली होती का मी? काढ म्हणली होती का?
आवा दिगंजी तिथं मावशी होत्या, तिला बी असा सुरू रपका घेऊन ग- चापट लावा गेलतो.
हा, <laughs> घरात घरात एवढीच पोरगी डेअरिंग पास पाय आणि आणि पाहिजेलच का डेअरिंग पाहिजेलच.
ए इकडे म्हणल्या, मग आली माघारी. मग तू का मला बी हाणतोय, या पोरांनी बी हाणतोय.
सगळे गरीबाचा काळ नाही का नाही?
आणि तिथं माती खाल्ली होती.
माती खाल्ली होती का? आकर बर, आकर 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 आक आकर आक <laughs> बेते रपाटा लावले बस ना.
खाल्ली तिथंच, खाल्ली तिथंच.
आकर आकर, हा चल धाव आकर.
आणि माझ्याकडे ये, माझ्याकडे.
मारू का? आकर. मुंगळा मुंगळा कसा टाकतो या? मुंगळा कसा टाकतोय? खातील का पुन्हा माती?
ते तुला वाचवायचे का एवढीशी पोरगी? आमच्यापाशी बी ना धड. तर मित्रांनो चालले ते बघा पोरी शाळेला आणि आम्ही बसलोय आता शे- पोरं शाळेत पाठवायचे, निवांत बसायचं बघा.